नाराजी नाट्य आणि एकनाथ शिंदे महायुती सरकार 2 आल्यापासून हे समीकरण दिवसेंदिवस घट्ट होत चाललंय. मुख्यमंत्रीपद जाऊन उपमुख्यमंत्रीपदावर झालेलं डिमोशन शिंदेंच्या अजूनही पचनी पडलं नसल्याची चर्चा आहे. त्यासाठी शिंदे फडणवीसांपेक्षाही जास्त वेळा दिल्लीकडे धाव घेतात. नाहीच दिल्लीला जाणं शक्य झालं तर दरेगावमध्ये जाऊन शेतामध्ये नांगर धरतात. नाराजीचा निचरा झाला की Mumbai ला परततात आणि कामाला लागतात. यावेळी मात्र या नाराजीचा स्फोट झाला. महायुतीमध्ये शिंदेंची घुसमट त्यांच्या शिलेदारांच्या माध्यमातून बाहेर पडली आणि राजकीय महानाट्य रंगलं. पाहूया नेमकं काय झालं राजकीय शोलेच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये.
नाराजी नाहीच आहे ना.
कुठलाच नाराजी नाही.
ह्या पक्षातले नेते किंवा ह्या पक्षातले पदाधिकारी कुणीही कुठल्याही पक्षात घेऊ नये.
जे काय कोण बोलतंय झापलं आणि चापलं तसा काय प्रकार नाही आहे.
कल्याण डोंबिवलीतला हा पक्षप्रवेश नंतर घडणाऱ्या महानाट्याचा ट्रेलर होता. कल्याण डोंबिवलीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी ऑपरेशन लोटस राबवत शिंदेंच्या Shivsena ला खिंडार पाडलं. त्यामुळे शिंदे सेनेत खळबळ उडाली. धुमसणाऱ्या शिंदेंच्या मंत्र्यांनी यावेळी गप्प बसायचं नाही हे ठरवलं आणि मंगळवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्काराचं अस्त्र उपसलं.
मी स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकीला का उपस्थित नव्हतो याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. शंभूराज देसाई साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. राठोड साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. योगेश कदम का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. आणि माझं रायगड बंगल्यावर येण्याचं कारण देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. नाराजी नाहीच आहे ना. आता जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब एकाच बैठकीला उपस्थित आहेत. त्याच्यामुळे नाराजी कशा आणि स्वतः कॅबिनेट मिटिंगला एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते.
Shivsena चे गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचले आणि भाजपमधल्या पक्षप्रवेशावरून त्यांनी आपली नाराजी थेट बोलून दाखवली. त्यावर मुख्यमंत्र्यांच्याही संतापाचा कडेलोट झाला आणि त्यांनी या चारही मंत्र्यांची खरडपट्टी काढल्याचं समजतंय. उल्हासनगरमध्ये सुरुवात केली तुम्ही, जे करताय ते योग्य नाही, तुम्ही करणार असाल तर चालवून घ्यायचं, भाजपनं केलं तर चालणार नाही, असं होणार नाही, इथून पुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका, पथ्य दोन्ही पक्षांनी पाळावी, अशा शब्दांमध्ये मुख्यमंत्र्यांनी शिंदे सेनेच्या मंत्र्यांना सुनावलं. Shivsena च्या नेत्यांनी यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
आश्वासन दिलेलं आणि जे काय कोण बोलतंय झापलं आणि चापलं तसा काय प्रकार नाही आहे. समजूतदारपणे एकमेकांनी आम्ही चर्चा केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला कुठं कुठं कुठल्या दुर्बीणमधनं दिसलं कोणी कोणाला झापलं आणि चापलं, आत्ता थोड्या वेळानंतर जो काय आम्ही आता स्फोट करणार आहोत तो मग तुम्ही आता थोड्या वेळानंतर पहा.
कोई नाराजगी है क्या?
हाँ?
कोई नाराजगी है?
नहीं, कोई नाराजगी नहीं है.
फिर क्या वजह क्या रही ना जाने की?
वजह ऐसी है कि हमारा इलेक्शन का चुनाव का बात चल रहा है, तो हर विभाग से मंत्री गण थे, तो साहब ने बोला कि आप यहाँ पर अपना डिटेल काम कीजिए, इसलिए हम सब उधर बैठे थे और साहब कैबिनेट में गए थे.
तर एकमेकांच्या लोकांना खेचण्यावरून मुख्यमंत्र्यांचा बैठकीत तोडगा निघाल्याचा दावा प्रताप सरनाईकांनी केला.
सामोपचाराने ह्यावर तोडगा निघालेला आहे. कुणी कुणाला काही सुनावलेलं नाही. काही प्रत्येक गोष्ट काय माननीय उपमुख्यमंत्र्यांना विचारून होत नाही किंवा काही गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांना विचारून होत नाही. काही कळत नकळत काही गोष्टी घडतात आणि त्यामुळे असं थोडासा विसंवाद होत होतो. तो विसंवाद होऊ नये अशी सगळ्यांची भूमिका आहे असं ठरलं.
इतकं सगळं राजकीय महानाट्य घडल्यानंतर सुरू झालं डॅमेज कंट्रोल. बालेकिल्ल्यातच कोंडी झाल्यानं नाराज असलेल्या एकनाथ शिंदेंची समजूत काढण्याचे प्रयत्न भाजपनं सुरू केले. त्याची जबाबदारी देण्यात आली चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे.
मला वाटत नाही याबद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही काही नाराजी नाही आहे. आम्ही सर्व आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही आहे.
7-8 मंत्री त्या ठिकाणी बैठकीला हजर होते. मी सोबत होतो, बैठकीमध्ये होतो. मला वाटतं बहिष्कार टाकायचा तर सगळ्यांनीच टाकला असता, पण असं कुठे नाही आहे. उगाच या बातम्या मला असं वाटतं पेरल्या जात आहेत.
मंत्रिमंडळ बैठकीला हजर असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नाराजीची चर्चा एका वाक्यात फेटाळून लावली.
मला खरोखरीच आतमध्ये असं काही जाणवलं नाही तर मी लगेच एकनाथरावांना विचारलं असतं की एकनाथराव, म्हणजे मी त्या अँगलने कधी बघितलं पण नाही, कारण सगळे असे वेगवेगळ्या त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे जागा ठरलेल्या असतात आणि त्या पद्धतीने आम्ही बसलो.
या नाराजीची ठिणगी पडली होती कल्याण डोंबिवलीत. खासदार श्रीकांत शिंदेंच्या अत्यंत जवळच्या नगरसेवकांनाच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी गळाला लावलं. युवा नेते अनमोल म्हात्रे, त्यांची बायको आणि महेश पाटील आणि सुनीता पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यासाठी प्रचंड गुप्तता पाळण्यात आली होती. चव्हाणांनी गेल्याच आठवड्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे वजनदार नेते दीपेश म्हात्रेंच्या हाती कमळ दिलं होतं. याची खदखद आज बाहेर पडली आणि संधी साधत ठाकरेंची Shivsena तुटून पडली आणि त्यांनी शिंदेंची Shivsena फुटणार असल्याचं भाकीत करून टाकलं.
नियतीचा खेळ असा आहे की तुम्ही त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी पूर्णपणे तुम्हाला स्वायत्तता दिली, पूर्णपणे फ्री हँड दिलं आहे. नंतर त्यावेळेस त्याच्यानंतर तुम्हाला कुठे काय त्रास होता, पण तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यानंतर उद्धव साहेबांना सोडून गेले आणि पूर्ण 40 लोक घेऊन गेले. आणि आज जी परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती अशी झाली की तुम्ही नियतीचा खेळ असा आहे की तुम्ही त्यांना सोडलं, आता हे तुम्हाला सोडतात. देवेंद्रजी करतात ते चांगलं करतात.
प्रमुख नेते सगळे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत, शिंदेंच्या गटातले. मी आता नाव सांगत नाही, हे शिंदेंना आता मोजतसुद्धा नाही.
अनेक नावं सांगता येईल, मला असं वाटतं ते सांगणं योग्य होणार नाही. मंत्रीच, मंत्रिमंडळातले अर्धे मंत्री आता शिंदेना मोजत सुद्धा नाही. मला असं वाटतं त्यातले तर त्याच्यातले बरेच जण भारतीय जनता पार्टीच त्यांना ऑपरेट करते, असे मंत्री आहेत जे शिंदेच्या मंत्री सोबतचे असलेले मंत्री.
तर आज पुन्हा कुणीतरी गावाला जाणार असं म्हणत आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना चिमटा काढला. आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. गेलंच नाही का? तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपवर. निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे यांचा पक्ष फोडतायत म्हणून. याला म्हणतात चोर मचाए शोर. कसा चाललाय हा कारभार? हे सगळं चिंताजनक आहे. चला आज कोणीतरी परत गावी जाणार. श्रीकांत शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीतच भाजपनं घातलेला घाव शिवसेनेच्या जिव्हारी लागलाय. त्यावर भाजपनं आणखी मीठ चोळलं. संभाजीनगरमधल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या राजू शिंदेंच्या हाती कमळ देऊन राजू शिंदेंनी शिंदेंचे मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली होती. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरेंनाही भाजपनं प्रवेश दिला. दादा भुसेंचे कडवे विरोधक अशी अद्वय हिरेंची ओळख. सत्तेत दोस्ती पण पक्षवाढीत कुस्ती कशी खेळायची हे भाजपनं शिंदेंना दाखवून दिलंय. पण शिंदे म्हणतात,
मी देखील आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय सक्त सूचना देतील आणि महायुती कुठेही महायुतीमध्ये मिठाचा खडा नाही, गालबोट लागणार नाही आणि मतभेद होणार नाही याची काळजी घेणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.